हे बैलगाडीचं क्षेत्र इथं हार आणि नशिबाचा खेळ आहे हरे म्हटलं असतो स्वादेश सावरवा लढत झाली त्यांच्यात पण पालते झाले दुसरेच काय खरं आहे या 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 बाहेर आहे गावाले आजिबा स्क्रीनवर निकाल घेऊ नका स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवू नका सेमी तीन सुट्टू आहे शेवटला ठीक आहे आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो अय ह्या सेमीचा निकाल शेवटला दाखवला प्रेक्षक होते सगळ्या माझ्या घेऊ नका हा मोबाईल सापडला कोणाने बघा वेळ सांगा तिसरा सेमी मी चला निकाली पंच घ्या प्रेक्षक बाहेर घ्या